नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला दोडका या विषयावर माहिती घ्यायची आहे. आपल्याला कमेंटमध्ये असं सांगितलं की दोडक्याच्या कोणत्या जाती वापरावे, त्यानंतर बियाणं बियाणं रोप वाटिकावून घेतलं पाहिजे का बियाणं विकत घेतलं पाहिजे, याच्यावर देखील कमेंट आलेला आहे. तर आपल्याला त्याच्यावर देखील माहिती घ्यायची. त्यानंतर विचार केला तर हवामानामध्ये बदल झाल्यावर रोगाचं प्रमाण देखील वाढतं. तर साहेब आपल्या याच्यावर भुरी रोग पडला आहे तर त्याला कोणतं फवारणी करावी असे देखील फोन आलेले आहेत आपल्याला. तर आपल्या ह्याच्या अगोदर एक दोडका या विषयावर माहिती सांगितलेली आहे, पण शॉर्ट व्हिडिओ बघतात, त्यानंतर फोन लावतात, नंबर सांगितल्यानंतर त्यानंतर कमेंट करतात. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत चला, त्यावर तुम्हाला माहिती भेटत जाईल पूर्ण. तर आज आपल्याला दोडका या विषयावर आपण पहिल्या सुरूच जातीविषयी माहिती घेऊ. तर कोणती जात लावावी, जे मॅसेज आला होता त्याच्यावर आज आपण दोडका विषयावर घेऊ. तर त्याच्यामध्ये आहे पुसा नसधरा एक जात, सरपुटिया आहे, पी के एम वन आहे, त्यानंतर घिया एक आहे, त्यानंतर काशी दिव्य, त्यानंतर आहे नागा दोडका, त्यानंतर पुसा स्नेहा, त्यानंतर आहे सुवर्णप्रभा, त्यानंतर आहे कल्याणपूर ग्रीन समृद्धी. अशा ह्या दोडक्याच्या जाती आहेत आणि हे सर्व जाती प्रत्येक शेतकऱ्यांनी लावण केलेली जाती आहेत. त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांना उत्पन्न जास्त झालेलं आहे. एकरी सात लाख आठ लाखापर्यंत उत्पन्न ह्या जातीमध्ये झालेले आहे. आपण अशा जाती काढलेल्या आहेत. आता आपल्याला जर पुढील जाती बघायची असल्या तर ते बी विद्यापीठाचे बी जाती आपल्याकडे आहेत आणि दुसऱ्या कंपनीच्या पण जाती आहेत. पण हे जे जाती मी सांगितलेले आहेत आठ नऊ, हे जाती प्रसिद्ध आहेत, लावण केलेल्या जाती आहेत. कुण्या विभागामध्ये समजा नांदेड जिल्ह्यामध्ये कुणी लावला असेल, कुणी लातूर जिल्ह्यात, कुणी औरंगाबादमध्ये, कुणी जालनामध्ये आणि कुणी उस्मानाबादमध्ये, पण ही प्रसिद्ध जाती आहेत. या जाती तुम्हाला जे सांगितलेले आहेत ते प्रचंड चाललेले आहेत, ह्याची मागणी पण खूप आहे. तर आपल्याला दोडका या विषयावर आता पूर्ण माहिती घेऊत आपण. हवामान कसं असलं पाहिजे, तापमान कसं असलं पाहिजे, जमीन लेवल कशी केली पाहिजे, बेसल डोस कोणता दिला पाहिजे, आणि जो प्रश्न होता कोणता की बियाणं लावण करायची का रोप वाटिकातून आपल्याला नर्सरीमधून ते बियाणं रोप घेऊन येऊन आपल्या शेतात लावायचे का, ही सर्व ह्या ठिकाणी आपल्याला माहिती घ्यायची. त्यानंतर कीड रोग कोणते येतात, फवारणी व्यवस्थापन, हे सर्व आपल्याला ह्या विषयावर बघायचे.
तर सर्वात अगोदर जर आपल्या जमिनीमध्ये मोगडा एकेरी दुहेरी करून त्याने पाळी हाणून घेणे किंवा रोटर मारणे, रोटर मारल्यानंतर किंवा पाळी मारल्यानंतर ते जे तुमचा ढेकूळ वगैरे असतो ते ढेकूळ विगळून जातो, फुटून जातो आणि जमीन तुमची एक लेवल होती. हे आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस तुम्हाला एक प्रकारचं जमीन लेवल असतं त्यावेळेस त्याला पाणी द्यायला देखील सोपं होतं. त्यानंतर तुमची उगम क्षमता देखील बियाणं जर लावला असेल तर ते चांगले होते. ढेकूळ असेल तर त्याची उगम क्षमता देखील कमी होते, त्याच्या वाटं इयर घुसलेला असतो, त्यामुळं एक प्रकारचे आपल्याला ही केले जाते. त्याच्या आधी जर तुम्ही मोगडा करत असताल तर त्यावेळेस काय करायचं, जर एकरभराचा प्लॉट असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दुहेरी मोगडा करायचे, परंतु सकाळी जर तुम्ही मोगडा केला असाल किंवा संध्याकाळी त्यावेळेस एकेरीच मोगडा कर ट्रॅक्टरवाल्याला सांगायचं. तो ट्रॅक्टरवाला काय करतो, दुहेरी मोगडा करायचे म्हणले की पहिल्याच दिवशी एकेरी मोगडा लगेचच्या लगेच दोन घंट्यामध्ये लगेचच्या लगेच दुसरा मोगडा करून टाकतो दुहेरी. तर तसं न करता आपल्याला काय करायचं, एकेरी मोगडा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला दोन ते तीन दिवसानंतर ती माती तळलेली असते, माती तळल्यानंतर त्याचा एअरमध्ये घुसलेला असतो, जो मध्ये जे बुरशी असते ती मरून जाते गरम होऊन. त्यासाठी नंतर काय करायचं, दुहेरी मोगडा करायचा. त्यानंतर दोन दिवस थांबायचं, जोपर्यंत बुरशी मरत नाही तोपर्यंत. त्यानंतर आपल्याला मोगडा पाळी हाणायचं किंवा आपल्याला जमीन लेवल करून घेणे हे आपल्याला बघायचं. त्यानंतर जर कुणी आपल्याला जमिनीवर आपण जर सऱ्या मारत असाल पाच ते तीन फुटाचे ते पाच फुटापर्यंत जर आपण सरी घेत असाल तर ती सरी देखील वरंबा जी आहे ती एक लेवलमध्ये येऊन आपल्याला त्या ठिकाणी जर मल्चिंग जर लावायचे असेल तर मल्चिंग आतरून घेऊन त्याला सुराखं वगैरे मारायचं नाही, दोन दिवस त्याच्यामध्ये देखील तळू द्यायचं, कारण तो मल्चिंगचं जे आहे ते सूर्यप्रकाश ओढून घेतो, त्याची बुरशी मरून जाते. त्यानंतर ओल पाडायचे, ओल पाडल्यानंतर त्याची पाणी सोडायचं, हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी सोडल्यानंतर बाष्पीभवन होऊन जाऊन त्याची बुरशी वरी निघते, त्याच्यानंतर त्याची लावण करायची किंवा त्या ठिकाणी बियाणे करायचे. तर ते काय होतं, मल्चिंग लावलं की तुम्ही सुराख मारता, सुराख मारलं की पाणी नाही सोडत, पाणी न सोडता तुमची त्याची लावण करता, त्यासाठी तुम्हाला रोगाला जास्त बळी पडावं लागतं. स सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण जो जमिनीचा पहिल्यापासून जर लावणीपासून जर विचार केला तर ते व्यवस्थित पद्धतीनं जर केलो तर आपल्याला बुरशी किंवा रोगाला बळी पडत नाही, खर्चा कमी पडतो आणि त्याच्यामध्ये उत्पन्नात वाढ होते. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर तुम्हाला हवामानाचा जर विचार केला तर कोरडे हवामान असणे अति चांगले आहे. तापमानामध्ये जर विचार केला पंचवीस ते पस्तीस अंश सेल्सिअसमध्ये तापमान असले पाहिजे. दोडका योग्य वाढीसाठी सूर्यप्रकाश असला पाहिजे. मग आता लावण करते वेळेस तुम्ही जेव्हा मल्चिंग करणार आहे किंवा त्याची सूर्यप्रकाश कशी, तर पूर्व जमीन कशी असो तुमची, अशी असो किंवा अशी असो, पूर्व पश्चिम असो तशी म्हणतो, आपल्याला लावते वेळेस पूर्व ते पूर्व ते उत्तर या दिशेने लावायचे. त्या दांडावाटा तुमचं सूर्यप्रकाश मध्ये गेलं पाहिजे, कारण जेणेकरून तुमचा रोगाला जास्त बळी पडणार नाही. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कोणती जरी तुम्ही दोडकाच म्हणून नाही, कोणतं जरी पीक लावत असाल, कोणताही भाजीपाला लावत असाल, सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, तूर असेल, यावेळेस तुम्हाला पूर्व ते उत्तर या दिशेनेच लावायचं. त्याचा सूर्यप्रकाश असं जाऊन सूर्य जसं वरी जाईल तसं तसं त्याच्यामध्ये हे होऊन जातो. त्याच्यामुळं त्याच्यामुळं फ्रेश झाड असतं. त्या फ्रेश झाडामुळं ते रोगाला बळी पडत नाही. कोंडलेलं झाड जेव्हा असतं, दाटलेलं झाड असतं, तेव्हा रोगाला बळी पडतं. औषध सगळ्या ठिकाणी पोहोचत केलं नाही तुमचं, हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जेव्हा धवं धुकं जरी पडलेले असतात त्यावेळेस तुमचं पाणीमध्ये असते ते पाणी निघून जात नाही. त्या ठिकाणी तुमची पानं पिवळी पडायला लागतात, भुरी पडायला चालू होते. सर्वात महत्त्वाचा रोग म्हणजे हे वातावरणा बदलाच बदल बी झाला नसला परंतु तुमची एअर कंडिशन जर नसेल, एखाद्या रूममध्ये तुम्ही कोंडल्यासारखं असल्यावर कशा प्रकारे होतं तशा प्रकारे त्या झाडाला झालेलं असतं. त्यासाठी पूर्व ते उत्तर आपल्याला ह्या दिशेने लावून घ्यायचे, हवा खेळती राहावे. त्यानंतर आपल्याला कमी तापमान आणि जास्त आर्द्रता असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दोडक्याची लागवड करू नये, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. पुन्हा जमीन जमीन एक लेवल असली पाहिजे, निचरा होणारी जमीन असली पाहिजे, मध्यम काळी देखील जमीन असली तरी आपल्याला त्या ठिकाणी चालते. त्यानंतर लागवड कधी करावं हे देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. उन्हाळ्यामध्ये जर आपण लागवडाचा विचार केला तर जानेवारी ते मार्च या महिन्यामध्ये आपण कधी पण लागवड केली जातो, केलं तरी चालते, पण त्याच्या पुढे जाऊ देऊ नका, कारण मान्सून जर जून जुलैच्या सुरुवातीला जर आलं तर थोडंसं आपल्याला रोगाला बळी पडतं आणि मालाला देखील भाव यायची शक्यता कमी असते. त्यासाठी आपल्याला जानेवारी ते मार्चमध्ये याची लावण करून घ्यायची. त्यानंतर उडीतला अंतर सरीमध्ये जर असेल दीड ते अडीच मीटर यापर्यंत आपण लावण करून घ्यायचे. त्यानंतर दोन वेलीमध्ये पन्नास ते शंभर सेमी हे अंतर ठेवायचे. हेक्टरी जर बियाण्याचा विचार केला तर आपल्याला पाच ते सहा किलो त्या ठिकाणी बियाणे येते. आणि आपण विचार केला नर्सरी, आपल्याला जे मॅसेज आला होता नर्सरीतलं बियाणे करावं काही केलं, तुम्हाला एकरी पाच हजार रोपं त्या ठिकाणी लागतात. त्यानंतर आपल्याला एक बावीस ते तेवीस हजारापर्यंत आपल्याला त्या बियाण्याची कॉस्टली रेट जा गेलेला जातो जाती जातीवर घेण्यावर. आणि रोपाचा जर विचार केला तर एक रोप तुम्हाला दोडक्याचं नर्सरीवाले तीन रुपये याप्रमाणे विक्री चालू आहे सध्या. तर हे देखील तुम्हाला लक्षात घेऊन घ्यायचे. त्यानंतर आहे खत, आपल्याला वरचीवर वॉटर सोल्युबल खतं घ्यायचे. एक वेळेसच फक्त आपल्याला बेसल डोस टाकून घ्यायचे मल्चिंगच्या टायमाला, मल्चिंग आतराच्या टायमाला. यामध्ये तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस, सागरिका आणि एक पोटॅश हे तीन पोतेच घेऊन आपल्याला त्याचे मिक्सिंग करून ते वावरात शिपून त्यानंतर आपल्याला भोंडा वरून घ्यायचे. बास, त्याच्यानंतर सगळे आपल्याला वॉटर सोल्युबल खतं सोडत चालायचे. त्यानंतर आपण आज बघूया रोगाबद्दल माहिती. तर रोग कोणता येतो? भुरी येते, डावणी येते, करपा येतो, मोजॅक व्हायरस येतो. त्यानंतर आपल्याला किडीमध्ये जर विचार केला तर थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, सगळ्यात अगोदर नागाळी, फळ माशी देखील फळाच्या टायमाला येते. त्याची स्प्रे पहिल्या सुरूच करून घ्यायची फळाची लागवड होते तेव्हा. भुरीला दोडक्याला सर्वात मेजर रोग जर विचार केला तर भुरी येते. त्या पिरियडला आपल्याला बाविस्टीन कार्बोएन्झिम असणारं घटक आपल्याला त्या ठिकाणी मारत चालायचे. त्यानंतर जातीमध्ये जर विचार केला पुसा नजदरा, को एक, पुसा चिकणी, कोण तरीका, फुले सुचिता अशा जाती आहेत. हे दोनशे ते अडीचशे ग्रामपर्यंत एकाचं वजन होते दोडक्याचं. आणि विचार केला तर पन्नास ते पंचावन्न दिवसाला तुम्हाला फुलाची लागवड असलेली दिसेल. हे दोडक्याचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर ईस्ट वेस्टचं नागा दोडका एफ वन आहे. त्यानंतर व्ही एन आर सीडचं आरती एफ वन आहे. तर आपण त्या ठिकाणी या जाती बघितलेल्या आहेत. तर मी रिपीट तुम्हाला जाती सांगतो. पुसा नजदर आहे, सरपुटी आहे, पी के एम वन, त्यानंतर घिया, काशीदिव्य, नागादोडका, पुसा स्नेह, सुवर्णप्रभा, कल्याणपूर ग्रीन समृद्धी हे जाती आहेत. याची लागवड करावे. माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. माझा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा.